फक्त चौकार आणि दोन धावा आणि एक धाव हे क्रिकेटमध्ये आहे. षटकार मारला तर तसंच घरी जायचं, हे लक्षात घ्या. धावा देखील तितक्याच चांगल्या. धावसंख्या धाव फलकावरती पाहायला मिळते टोटल टीमच्या आतापर्यंत. एक विकेट असेल, एक विकेट बाकी असेल. सेव्हन गेले, सेव्हन विकेट, सेव्हन विकेट गेले. सहा गेलेत की सात गेलेत? सहा सहा गेलेत, एक विकेट बाकी आहे. एक शेवटचा विकेट. अनिल निकमला तुम्ही खालीच थांबवलंय. लेजंड आहे, त्यांना खेळायला द्या. लेजंड, त्यांनी भरपूर cricket गाजवलंय.
तू काय करू नको.
एक एक महिला या पुढे, त्यांची चिठ्ठी आम्ही इथे टाकतोय. आनंद घ्या. तुम्ही इथून आनंद घेणार किंवा पैठणी तुमच्याच घरी जाणार, हे लक्षात घ्यायचंय. आणि पैठणी घेऊन कोण जाणार, पैठणी मानकरी कोण राहणार, हे उद्याच्या दिवसामध्ये समजणार. कोणती महिला पैठणी घेऊन जाते. प्रवीण दादा, क्वालिटी काय आहे ना, नक्कीच तुम्ही दाखवून दिलंय मैदानाच्या आतमध्ये. कारण फिल्डिंग अतिशय चांगली करत असताना आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय चांगलं फिल्डिंग क्वालिटी काय असताना ते मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. आणि इथून तेच cricket पुन्हा एकदा गोलंदाजी
फेसबुक स्कोर
कोणाचा?
मार्कवरती गोलंदाज तयार निलेश.
वन मिलियन.
हलक्या हाताने घेऊ काढला फिल्डिंग. हो हो अजित अशी चुकी करणार तर संघ थोडासा दुखी होणार. बॉल सोडला असता फलंदाज आउट झाला असता, चार धावा वाचल्या असत्या. कुठेतरी अजितने गोलंदाजी करत असताना पहिल्या ओव्हरमध्ये धावा भरपूर खर्च केला, त्या तेरा. आणि आता फिल्डिंग थोडीशी खराब, चांगली करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये फिल्डिंग, कारण
आवाज जातोय,
झिरो
क्वालिटी cricket खेळणं गरजेचं आहे.
आवाज
दोन बॉलचा खेळ शिल्लक
झिरो वाटतंय.
आवाज जातोय.
आहे. निलेश, हो बॉल किती आहेत, धावा किती आहेत?
मग या चॅनलवर पहिलंच लाईव्ह.
चार धावा, चार धावा नक्कीच लक्षात घ्यायचं आहे.
झिरो.
तुझ्या चॅनलवर पहिलाच लाव.
धावा नक्कीच मैदानाच्या आतमध्ये क्वालिटी cricket खेळत असताना आपल्याला तितक्याच वेगानं धावा देखील पाहायला मिळतात.
हा वेगळा चॅनल आहे.
बॉल आतापर्यंत झाले पाच, वन टू गो. शेवटचा बॉल शिल्लक आहे, शेवटचा बॉल, वन टू गो, शेवटचा बॉल आणि फलंदाज देखील Anil Nikam back to the dugout.
ना ना ना.
पहिला संघ असेल ठरलाय ऑल आउट आपल्याला पाहायला मिळतोय तो शिव और या संघानं नक्कीच इथून ऑल आउट झाला. धावसंख्या किती झाल्या? फोर्टी वन, भरपूर धावा झाल्या. फोर्टी टू पाहिजेत. हर्षद नक्कीच वाट बघतात कोणता संघ बाजी मारणार का. आयकॉन आहे, जबाबदारी माझ्यावर आहे, इथून घेऊन मलाच खेळायचं. नक्कीच आपल्याला पाहायला मिळत.
All the best.
पहा महिला देखील आनंद घेतात.
अजून होय.
सरळ खेळ.
फोर्टी टू करायचे, फोर्टी टू बेचाळीस,
दोन जण आले बघ.
आवाज जातोय ना.
जाऊन दे ना, काय होतं.
नक्कीच फोर्टी टू बेचाळीस धावांची गरज आहे. हे लक्ष इकडे या
हे बघ किती भरायला लागले.
सुजल, इकडे यायचं कॉम्बॉक्स मध्ये या दोन मिनिटं प्लीज, लवकर या.
तर टीम्स अण्णा तुमची टीम त्या साईडला असणार, सर्व जिथे ती टीम बसते तिथेच बसायचं, इथे कोणी यायचं नाही, लक्षात घ्या प्लीज. सर्वांनी तिकडे जायचं, फोर्टी टू करायचे. यासाठी रोहित सांगत होतो, हे लक्षात घ्या, महिला घरी जात आहेत, लगेच लकी ड्रॉ घेऊ नका.
बसून का तिथं तुला बसायचं?
चिठ्ठी टाकली की महिला घरी जात आहेत, हे लक्षात घ्या. इथे बघण्यासाठी थांबणं गरजेचं आहे, कारण मॅच चुरशीची आहे, हे लक्षात घ्या. कोणी सुद्धा घरी जाऊ नका, कारण मॅच गुलाबी थंडी आणि या मॅच मध्ये सर्व खेळाडू हा आनंद घेत आहेत क्रिकेटचा. क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटची नगरी, क्रिकेटची पंढरी, ज्या मातीनं ज्या भूमीनं भरपूर काय दिलं त्याचा आपण जयघोष करणं गरजेचं आहे आणि तेच पाहायला मिळत आहे. ते खाली कुठ महिला उभ्या असतील, महिला या पुढे जर पुढे आलात तर पैठणी, मागे राहिलात तर पैठणी नाहीये कोणाला, आपल्याला जरूर पाहायला मिळत तर नऊवारी भेटेल मागे राहिलात तर.
बस बाळा जा आपण बाजूला बस जा.
प्लीज फोर्टी टू बेचाळीस करायचे या मॅच मध्ये, बेचाळीस धावांची गरज आहे.
बस बघ ना येडा.
सर्व महिलांनी आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने यायचं आहे. चिठ्ठ्या चालू केल्या आहेत, नावं सर्व महिला देत आहेत. तिथून जर संधी गमवायची असेल तर पैठणी नाही, आमच्या कॉम्बॉक्स जवळ या आणि चिठ्ठ्या टाकून जायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे सर्व महिला. पहा, यासाठी या पोरांना खरंच कौतुक करेल. लगेच मैदान अशा आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. फोर्टी टू बेचाळीस धावा इथून. नेक्स्ट मॅच टॉस, दोन्ही टीमचे कॅप्टन लगेचच या. आणि सर्व महिलांनी लक्षात घ्यायचंय, उद्या आठ वाजेपर्यंत तुम्ही चिठ्ठ्या टाकू शकता, हे लक्षात घ्यायचंय. आणि हे लक्षात घ्या, उद्या परत येऊ नका हा का, नाहीतर दोन दोन चिठ्ठ्या जातील, हे लक्षात घ्या. एकीला एकच चिठ्ठी.
ते काय करू?
उद्या नऊ वाजता लकी ड्रॉ खोलणार आहे. उद्या सर्व महिला इथे उपस्थित पाहिजे. ज्यांनी ज्यांनी चिठ्ठ्या टाकल्यात ते रोहित नक्कीच येणार, कारण पैठणी पाहिजे तर यावंच लागेल.
मॅच असला होतं. ऐकायला आवड.
फोर्टी टू बेचाळीस करायचे.
लय वेळ
जे खाली कोणत्या महिला उभ्या असतील त्यांनी प्लीज आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने येऊन चिठ्ठ्या टाकायच्या, लक्षात घ्या सर्व महिला. सुशांत आयकॉन आहे, तसाच वाटतोय खेळाडू, ताकद आहे या मॅच मध्ये. एका बाजूला आयकॉन तर दुसऱ्या बाजूला आयकॉन. अण्णा देखील कमी नाहीये, रोहन मध्ये ताकद आहे, जिथे ते चिकाटी आहे. रोहनने कित्येक स्पर्धा गाजवल्यात, भल्या भल्यांना घाम पुरलाय, भल्या भल्यांना पाणी पाजलंय. रोहनकडे आतापर्यंत क्षमता आहे. या बॉलवरती काय होईल? आणि फलंदाज O U T out. जास्त गेला. त्यानंतर आयकॉन पहिल्याच बॉलवरती बाद झाला, ओ यू टी आउट झाला.
बस की इथं.
आणि इथून मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी पहिले बॅटिंग आली आणि त्यानंतर धावा भरपूर गेला.
पाय बोलवतो.
फोर्टी टू बेचाळीस धावा म्हणजे बॉक्स क्रिकेटमध्ये भरपूर झाल्या. आणि तेच cricket मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना हलक्या हाताने घेऊन काढलाय. हो हो, फलंदाज ओ यू टी आउट. पहा सुशांत आयकॉन काय यासाठी दाखवतोय, मी आयकॉन आहे, माझ्यामध्ये ताकद आहे, माझ्यामध्ये जिद्द आहे. दोन बॉल वरती दोन विकेट्स इथून घेतल्यात. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं हे cricket आहे, हे क्वालिटी आहे. मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना इथून जर सुशांत विकेट आली तर पहिला खेळाडू इथून राहणार आहे हॅट्रिकचा.
चल इकडे इकडे.
सुशांत घेणार का विकेट इथून मैदानाच्या आतमध्ये? आणि इथून फलंदाज काय झालंय, म्हणजे एक रन मिळाली. इथून जर आउट झाला असता तर चांगल्या बॉलिंग नक्कीच झाला असता. आणि इथून एक cricket क्वालिटी यार. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये खरंच अतिशय चांगलं cricket पाहायला मिळतं. सुशांतनं गोलंदाजी चांगली केली आहे. Red army Pranav A K forty seven घेऊन रेडी आहे. जो येणार त्याला ठोकणार. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. आणि तशीच टीम मिटिंग झाली आहे. हलक्या हाताने खेळून काढलाय. cricket खेळत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं फलंदाज नऊ गेंदला गेला.
बस इथे. अरे बस ना.
वेदांत अतिशय चांगलं cricket खेळत असताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं.
काय वेड आहे.
सर्व महिला लक्षात घ्या, ज्या खाली उभ्या असतील त्यांनी वरती या आणि चिठ्ठी टाकून जायचं आहे, लक्षात घ्या.
आडवा होत नाही हे बघ.
दोन्ही सुद्धा खाली उभ्या राहू नका. वाईट वाईट. नक्कीच हर्षद तयार राहायचंय, बोलायला लागणार आहे माईक वरती. नेक्स्ट मॅच हा बॉल रोहित थोडीशी वाईट, वाईट प्लस वन, दोन धावा ऍड होतील मैदानाच्या आतमध्ये. आपण बघतो हलक्या हाताने घेऊन काढला असेल तर आपल्याला जरूर पाहायला मिळतं. हो हो, सुशांत पूर्णपणे आपलं शरीर झुकवतोय. खराब नाही आहे. इथून जर झुकलो ना तरच मोठा होणार, जर टाकलो तर खालीच झुकणार आहे, लक्षात घ्यायचं. हे क्वालिटी आहे त्यांच्याकडे. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये हा बॉल फिल्डिंग चांगले. डिसिजन काय, डिसिजन काय, एकच. ओहो काय गोलंदाजी गणेश वितास, खरंच कौतुक करेल. चांगली फिल्डिंग त्यांच्या माध्यमातून. बल्लू मुंबई वडापाव आपल्याला जरूर पाहायला. क्वालिटी cricket खेळत असताना बल्लू देखील एक चांगला खेळाडू आहे. बल्लू एक असं ना की थेट धावसंख्या धावफलकावरती सिक्स अँड स्कोरबोर्ड सहा फोर्टी टू. निलेश दादा तेव्हा जिंकणार ना तेव्हा आवाज माझा जरूर येणार. धावा भरपूर आहेत, पार करावे लागतील. अण्णा नाराज आहे, अण्णा नाराज तर पूर्ण टीम नाराज. अण्णा खच संघ खचला आता प्रवीण दादा आहे, साथ जरूर देणार. cricket त्यांच्याजवळ देखील चांगला. गोलंदाजी थोडीशी खराब झाली. फलंदाज बाद, वेदांतला माघारी परतावा लागेल. आउट. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
रोहन शिंदे रवाना बॅटला धार लावत असताना कुठे आहेत? नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये टप्पा पडल्यानंतर जास्त बाहेर राहिला. White ball. Next match Rohit कोणाची आहे? आम्हाला सांगा बॉल का असणार आहे मैदानाच्या आतमध्ये? जी मॅच कोणाची असेल त्यांनी सांगायचं डिसिजन आमच्यापर्यंत लगेच कळवा. क्वालिटी cricket काय असतं नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार. तितक्याच वेगानं धावा येणार नक्कीच. धावसंख्या नेक्स्ट मॅच शिवसाई पॅकर्स आणि अश्वित अव्हेंजर्स या दोघांमध्ये असणार आहे.
Four.
No ball, no ball, no ball नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. क्वालिटी cricket रंगत असताना हे सामने अतिशय चांगलं cricket आपल्याला पाहायला मिळतं. इथून प्लस धावा देखील तितक्याच वेगानं आल्या, धावसंख्या देखील तितक्याच चांगल्या. नेक्स्ट मॅचची टॉस आपण इथे करतोय. नेक्स्ट मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. आर्यन कुठे असतील? आर्यन, आर्यन या जरा. हा बॉल, हो हो, फटका लाजवाब आहे. निलेश दादांना आग लावले मैदानाच्या आतमध्ये. चारी बाजूने फटकेबाजी, प्रेक्षकांच्या टाळ्या. जर असे प्रेक्षक आले ना तर पुढच्या वर्षी नागरिक जे बाचुलीचे आपल्याला जरूर पाहायला मिळत आहेत ते पुरुष आहेत, त्यांना देखील आपल्याला पाहायला मिळते. फिल्डिंग करा लेजंड. तुम्ही जर अशी चुकी करणार तर यंग देखील अशीच चुकी करतील आणि आपल्याला जरूर पाहायला मिळते इथून पुढच्या वर्षी पुरुषांना देखील पारितोषिक असणार आहे. लक्षात घ्या, पुरुष देखील खुश. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. हा बॉल जास्त बाहेर राहिला, व्हाईट बॉल. नक्कीच अतिशय चांगलं cricket खेळणं भरपूर गरजेचं आहे. आता पुरुष जास्त हजेरी लावली ना पुरुषांनी, पुढच्या वर्षी उभा एक पोशाख पुरुषांसाठी आहे, हे लक्षात घ्या. लकी ड्रॉ उभा एक पोशाख तुमच्यासाठी आहे, लक्षात घ्यायचं. व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट, जर इथून प्रेक्षक वर्ग जास्त राहिले तर पुढच्या वर्षी white shirt white pant lucky draw पुरुषांसाठी, हे देखील आनंद घ्यायचा आहे. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळत एकोणीस. बॉल किती झाले? पाच बॉल. वन टू गो, शेवटचा बॉल शिल्लक आहे. शेवटच्या बॉलवरती नो बॉल, फटका चांगला. हो हो, फिल्डिंग तितक्याच वेगानं. Ganesh no ball no plus one. आधीच दुष्काळ, तेरावा महिना आणि त्यात पाणी टंचाई. कुठेतरी धावा जात नाही तिथे धावा देण्याचं काम आर्यन करतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा गोलंदाजी करत असताना हलक्या हाताने खेळून काढला. फिल्डिंग चांगली चालले, बॉल निघून चालला, धावा मिळतील दोन. फटकेबाजी प्रवीण दादा क्वालिटी क्रिकेटर, रॉक्स क्रिकेटर गाजवलं मैदानाच्या आतमध्ये. ट्वेंटी थ्री तेवीस धावा धाव फलकावरती, तेवीस धावा. मॅच ऑन आहे, मॅच संपली नाहीये, थंडी जरूर आहे मॅच मध्ये, कारण ही मॅच.
हाय व्होल्टेज होणार, मॅच बघण्यासारखी होणार, मॅच रणधुमी रणसंग्राम मॅच मध्ये धूम हे होणार, कारण मॅच क्वालिटी आहे. या मॅच मध्ये काय होणार. आणि नो रोहन नाराज असेल कारण टीम टीम त्याला माहिती आहे, इथून जर जिंकलो तर पुढे जाणार, इथून जर हरलो तर मॅच मध्ये थोडस. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी धावा जास्त गेल्या, फिल्डिंग रोहन चांगली करावी लागेल, थोडंसं मिटिंग घ्यायला लागेल तुला नंतर. मॅच मध्ये थोडासा दबाव इथून निर्माण करावा लागेल की आता ना इथून वैभवची फिल्डिंग चांगली झाली, चांगलं क्षेत्ररक्षण, जमिनीला आपलं शरीर झुकवलंय. आता झुकणार हर्षद तर सक्सेस होणार, आता इथून जर झुकणार नाही तर आयुष्यभर सक्सेस होणार नाही, हे लक्षात घ्यायचं. हे cricket आहे. टॉस दादा, अजित दादा टॉस करू आपण, ही मॅच होऊ द्या, कारण मॅच जरा गरमी गरमीची आहे. इथून हाय व्होल्टेज मॅच होणार आहे. हलक्या हाताने खेळून काढला इथून आपल्याला पाहिजे निलेश दादा बाहेरून बाहेरून धावायचं, बाहेरून धावायचं, आतून धावायचं नाहीये. अजून आपल्याला सो अजून कमीत कमी नऊ मॅच कव्हर करायची. हा बॉल देखील पाहायला मिळतो, बॉल निघून चालला. सर्व महिला लक्षात घ्या, खाली ज्या उभ्या आहेत त्यांनी वरती या, लकी ड्रॉ चालू झालाय, बाकीच्या महिलांनी आनंद घेतलाय. तुम्ही जर अशात राहिला तर पैठणी नाही, हे लक्षात घ्या. इथून पैठणी पाहिजे असणार तर चिठ्ठी टाकावी लागेल. आणि चार बॉल पंचवीस धावा, आठ चेंडू सतरा, मॅच ऑन आहे, मॅच संपली नाहीये, मॅच रणभूमी रणसंग्राम, काटा बदलला, कोण बदलला, गोलंदाजी सक्सेस होणार की फलंदाज सक्सेस होणार, कोण झिरो कोण हिरो काही क्षणामध्ये समजेल. मॅच क्वालिटी आहे, मॅच चर्चीची होणार आहे, मॅच चांगली होणार आहे. मॅच मध्ये काय होईल, मॅच मध्ये काय बिघडेल, काय घडेल, मॅच कोणाच्या बाजूने उभी राहणार आहे.
असं घर असेल ना तर युट्यूब व्हिडिओ एवढे चालेल ना, तर घर दाखवूनच.
हा बॉल, हो हो, फिल्डिंग चांगली झाली इथून आपल्याला पाहायला मिळतं.
का
एक सिंगल, सोळाशे अजून देखील गरज आहे. मॅच मध्ये समीकरण असणार आहे, ते चार चौकार इथून ठोकले ना तर आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं.
इकडे पुढं घर झालं किंवा हे दिसणार नाही.
क्वालिटी cricket असं फलंदाज पाच महत्वाचा मासा गळ्याला लागला, ज्यासाठी जाळं विणलं होतं तोच फलंदाज मैदानाच्या बाहेर back to the dugout, wicket सोबत धक्का क्रमांक मैदानाच्या आतमध्ये लागला तिसरा नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो.
पण ते दिसाय कशाला पाहिजे ते? हो.
साही देखील एन्जॉय करतो मॅच आपल्याला जरूर पाहायला मिळतो. आणि साहीची देखील संघ आहे त्याचा नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे. इथून अमित निकम आपल्याला पाहायला मिळतं, तर त्यांचा भाषा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. हर्षद बोलावं तर हर्षद लागणार, जेव्हा तू बोलणार तेव्हा मोठा होणार, जेव्हा नाही बोलणार तेव्हा तू छोटा राहणार आहे, लक्षात घ्यायचं. हो, सुरेख गोलंदाजी.
हारले पट्टा.
आणि इथून एक मिनिट, एक मिनिट प्लीज, स्ट्राईक चेंज आहे आशिष, स्ट्राईक चेंज आहे, विकेट पडली होती, स्ट्राईक चेंज आहे.
अरे लास्ट ओव्हर आहे, फोर्टी थ्री रन करायचे.
स्ट्राईक चेंज करावं लागेल हे लक्षात घ्या. आणि सुनील निकम गोलंदाज असा आहे ना, भल्या भल्यांना घाम फोडेल, कारण त्याच्या चिरंजीवाच्या नावावर हा संघ खेळतोय. चिरंजीव लक्की आहे, लकी चाम्प आहे. हा बॉल निघून चाललाय, बाउंड्री लाईन कव्हर करत असताना नो नो प्लस चार, म्हणजे आधीच दुष्काळ
बसून घे.
मला नाही का
आणि त्यामध्ये गोलंदाज कुठेतरी धावा खर्च करतोय. म्हणजे ह्यामध्ये कुठेतरी तू सांगतोय शेर आहे ना, मी सव्वा शेर आहे. आणि मैदानाच्या आतमध्ये प्रवीण बॅटिंग करत असताना क्वालिटी नक्कीच मैदानाच्या आतमध्ये. इथून काय होईल, काय बिघडेल या मॅच मध्ये? इथून विकेटचं पतन आणि फलंदाज O U T out, run out, मैदानाच्या बाहेर जात असताना मार्श ऑन आहे. या मॅच मध्ये शिल्लक असणाऱ्या धावा एक मिनिट प्लीज. एकतीस झालाय, फोर्टी टू करायची आहे, अकरा धावांची गरज. मॅच पूर्णपणे खुलली आहे. विकेट गेले आतापर्यंत सहा, किती गेले?
मला ते
पाच, विशाल पाच गेले, पाचच गेले. प्लीज विनंती असेल, क्वालिटी cricket
बस की बस.
बस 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 बसू बस.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. या मॅच मध्ये कोण लकी, कोण जिंकेल?
दिसतात.
रणभूमी रणसंग्राम.
बस.
बॉल शिल्लक असताना
मला आडवं पाहिजे, आडवं आडवं होत नाही.
पाचच विकेट गेले,
थांब, मी दाखवतो.
नाही नाही होत ते.
पाचच विकेट गेले. प्लीज आमचं ऐका आणि आमचं लक्ष इथे
आडवं नाही, असंच दाखवू.
हा थांब, होईल होईल होईल.
आहे आणि आपल्याला आणि इथून प्लीज चला वेळ
ऑटो रोटेट कर.
हे राहिलेलं माझं.
हलक्या हाताने घेऊन काढला आपल्या स्वरूपाला मिळत असेल सर आहे. तिथून धावतात अमर, जसा बुलेट ट्रेन धावते ना तसा अजय देवगण त्याच्या तोंडामध्ये आहे. आणि विमल पॉवर आहे ना तर मॅच मध्ये ताकद आहे. आणि तेच कॉलेज मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना दाणे दाणे में केसर का नाम आणि तोच दम दाखवत असताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. फलंदाज अमर आणि फलंदाज तिथे दाखवायची पॉवर तिथे दाखवली नाहीये. आणि फलंदाज आउट, ओ यू टी फलंदाज बाद होतोय मैदानाच्या बाहेर जात असताना विकेटचं बघ.
मला दिसत नाही.
तीन बॉल दहा. मॅच शरीफ दादा ऑन आहे. मॅच अण्णा जर थांबला असता तर झाली असती.
असं
अण्णा नाराज आहे, डोळ्यामध्ये पाणी आहे, कारण माहिती आहे ही मॅच जिंकायची आहे.
असू दे की.
दोन जण असले तरी फायदे जास्त.
सहा बॉल करायचे होते आता. तर ज्या
आता कोण एक जण
दोन आहेत.
आपल्याला पाहायला मिळत आहेत उजव्या बाजूला ज्या राईट साईडला महिला आहेत ना, प्लीज ताई तुम्हाला विनंती करतो, इथून पैठणी पाहिजे ना तर लकी ड्रॉ मध्ये येऊन चिठ्ठी टाकायची आहे.
असं.
आणि ती चिठ्ठी टाकण्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यायचे नाहीये, तुम्हाला फक्त नाव सांगायचं आहे आणि जायचं आहे. ती चिठ्ठी आम्ही टाकणार, फक्त तुम्ही येऊन चिठ्ठी टाकायची आहे. आणि लकी ड्रॉ कोणती महिला घेऊन जाणार आहे, प्लीज राईट साईडला ज्या महिला त्यांनी सर्वांनी या, प्लीज प्लीज ताई यायचं आहे.
या मॅचमध्ये काय होईल, काय बिघडेल, काय घडेल इथून या मॅचमध्ये, इथून रणभूमी रणसंग्राम या मॅचमध्ये काय होणार आहे, कोणता संघ नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. Praveen, quality cricket, quality cricket त्यांच्याकडे आहे. हा बॉल हलक्या हाताने खेळून काढला. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. एकदा वाली आहे. धावसंख्या धावफलकावरती दोन तीनची थर्टी फोर, चौतीस. या धावा कशा आहेत माहिती आहे का? अजितने जर हातातून बॉल सोडला असता तर विकेट गेली असती, चार चार धावा थांबल्या असत्या. आणि इथून कुठेतरी फलंदाज ओ यू टी आउट होत असताना विकेटचं पतन. चांगलं cricket आणि इथून संघ नक्कीच पाहायला मिळतो अलाउड देखील झाला. लक्षात घ्या, वेग होणे का हर्षद या नेक्स्ट मॅच कॅप्टन. आणि दुसऱ्या बाजूला कोणता संघ पहिली मॅच या स्पर्धेमधून विजयी झाला. क्वालिटी cricket नक्की.